सालाबादप्रमाणे शिवजयंती महोत्सव समिती राजधानी सातारा यांच्या वतीने शिवजयंती महोत्सव दोन हजार चोवीस साजरी करण्यात येणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंतीनिमित्त ऐतिहासिक शाहूनगरीत दिनांक सतरा ते एकोणीस फेब्रुवारी हा कालावधी भव्य शिवजयंती महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती माजी नगरसेवक अमोल मोहिते यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. दरम्यान राजवाडा येथील गांधी मैदानावर शिवजयंती महोत्सवासाठी उभारण्यात येणाऱ्या मंडपाचे उद्घाटन देखील विविध मान्यवरांच्या हस्ते यावेळी करण्यात आले.
प्रॅक्टिस कमी झाले, प्रॅक्टिस कमी झाले.
आहे. त्यानिमित्त शिवजयंती उत्सव समिती या आमदार शिवेंद्रराजे भोसलेंच्या अध्यक्षतेखाली समिती सगळी काम करत असते. तर गेले आम्ही दोन वर्षापासून शिवजयंती एक चांगल्या रीतीनं एक राजधानीला शोभेल आणि साजेल अशी शिवजयंती साजरी करत आहे. यावर्षीसुद्धा आम्ही भरपूर कार्यक्रम घेतलेले आहेत. तीन दिवसाचे कार्यक्रमाचं आयोजन आम्ही केलेलं आहे. तर या पहिल्या दिवशी म्हणजे सतरा तारखेला इथं नंदेश उमप जे लोककलाकार आहेत आणि त्यांचे शंभर कलाकार असे म्हणजे जाणता राजानंतर साताऱ्यात प्रथमच आपण इथं स्टेजवर शिवसोहळा म्हणून साजरी करणार आहे. यात शिवजन्मापासून ते जे काय काय प्रसंग महाराजांच्या ह्याच्यात घडलेत या प्रसंगाचं नाटकरूपी इथं सादरीकरण केलं जाणार आहे. तसेच दुसऱ्या दिवशी म्हणजे अठरा तारखेला आपण किल्ले अजिंक्यतारा येथे मशाल महोत्सव साजरी करणार आहे. यामध्ये आपण लाड म्हणून कोल्हापूरचे आहेत त्यांचं व्याख्यान तिथं ते सादर करणार आहेत. त्यातसुद्धा आपण ज्यांनी शहरातले आपले काय काय उल्लेखनीय काम केलेले आहेत म्हणजे व्यक्ती किंवा संस्था यांनासुद्धा यांचासुद्धा सत्कार आपण तिथे घेणार आहे. त्यानंतर एकोणीस तारखेला भव्य अशी आपल्या राजधानीला साजेल अशी मिरवणूक छत्रपती शिवराय राजे राजांची आपण करणार आहे. यात अश्व असणार आहेत, उंट असणार आहेत, परत हत्ती असणार आहे. या खास आकर्षण याचं म्हणजे आपण म्हणजे महाराज साहेबांनी केरळवरनं यावेळेस ते वाद्य मागवलेले आहेत. शंभर कलाकार आहेत जे आपल्या इथं साताऱ्यात किंवा महाराष्ट्रात जवळजवळ त्यांनी कुठंच अजून प्रदर्शन केलं नाही, असे शंभर कलाकारांना आपण इथं बोलवलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पोहे नाक्यावर आठ साडेआठ वाजता महाराज साहेबांच्या हस्ते आपण शिवतीर्थावर आरती आरती घेणार आहे. या आरती झाल्यानंतरसुद्धा आपण एक फटाक्याची एक आतिषबाजी, वेगळ्या प्रकारची आतिषबाजी साजरा करणार याचा आनंद घेता येईल.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
A C dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता:
चौसष्ट मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर.
अच्छे लोक, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.